पत्रकाराशी असभ्य वर्तन प्रकरणी वामन म्हात्रे यांच्या विरोधात अखेर गुन्हा दाखल. बदलापूर येथील महिला पत्रकार मोहिनी जाधव यांच्याशी असभ्य, अपमानास्पद भाषा वापरल्याबद्दल शिंदे गटाचे शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी आणि महिलांवरील अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहिनी जाधव काल दुपारपासून वामन म्हात्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी प्रयत्न करत होत्या. मात्र वामन म्हात्रे यांचे राजकीय संबंध लक्षात घेऊन बदलापूर पोलीस गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करत होते. मात्र राज्यभरातील पत्रकारांची संतप्त प्रतिक्रिया आणि दबाव लक्षात घेऊन पोलिसांना अखेर गुन्हा दाखल करणं भाग पडलं. आज सायंकाळी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वामन म्हात्रे यांच्यावर खालील कलमे लावण्यात आली आहेत. भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 74, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 79, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 कलम 3(1) व 2, कलम 3(2) व VA दोन्ही अजामीनपात्र गुन्हे असल्याने पोलिसांनी वामन म्हात्रे यांना लगेच अटक करावी अशी मागणी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी केली आहे. Power Marathi news network, Dnyaneshwar Shinde, Mumbai. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.
या सगळ्या आंदोलनाचं वार्तांकन करतच होते. त्यानंतर मला जेव्हा कळलं की आपल्या बदलापूर रेल्वे स्टेशनवर रेल्वे ट्रॅक अडवून लोकांनी ठेवला आहे, त्या ठिकाणी वार्तांकन केलं आणि 11:30च्या सुमारास मी घरी गेले, जेवले, चेंज करून मी पुन्हा त्या ठिकाणी जेव्हा वार्तांकनासाठी जात होते शाळेच्या परिसरात, त्यावेळेला शाळेकडून वामन म्हात्रे आणि त्यांचे सहकारी येत होते, जे माजी नगराध्यक्ष आहेत आणि शिंदे सेनेचे ते आत्ताचे सध्याचे शहर प्रमुख देखील आहेत. ते जेव्हा येत होते त्या बाजूनं आणि मी त्या ठिकाणी वार्तांकनासाठी जात असताना आमच्या बदलापूरच्या जुन्या नगरपालिकेच्या इथे ते माझ्यासमोर आले आणि त्यांनी मला थांबवलं. ते मला म्हणाले की मोहिनी, तुम्ही पत्रकार सगळे आग लावता, बातम्या करता आणि निघून जाता. तर मी म्हटलं नक्की आम्ही काय केलंय दादा असं? तर ते मला म्हणाले की तुम्ही शहानिशा करत नाही की नक्की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय. तर म्हटलं आम्ही शहानिशा करूनच बातम्या केलेल्या आहेत. तर ते मला म्हणाले की तुमच्या पत्रकारांवर खरं तर पोलिसांनी गुन्हे दाखल करून तुम्हा सगळ्या पत्रकारांना पोलिसांनी आत टाकायला पाहिजे. म्हटलं तुम्ही पोलिसांना तसं सांगा. मग त्यावर ते चिडले आणि मला म्हणायला लागले की तुझा रेप झालाय का की तू बातमी करायला आली आहे? तर मी त्यांना म्हटलं की तुम्हाला ही भाषा शोभत नाही, एका महिला पत्रकारासोबत तुम्ही बोलताय, त्याचं तरी निदान भान ठेवा. हे सगळं झाल्यानंतर दुपारी 1:30 वाजता मी या पोलीस स्टेशनला आले तक्रार नोंद करण्यासाठी. कालपासून आत्तापर्यंत माझी तक्रार नोंद करून घेतली जात नाहीये. मला वेगवेगळ्या प्रकारची पोलिसांकडून उत्तरं येत आहेत, आमच्यावरती प्रेशर आहे, कामाचं प्रेशर आहे, अशा प्रकारची उत्तरं देत आहेत. अजूनही गुन्हा नोंद होत नाही. आजही मला पोलीस म्हणतायत की उद्या या म्हणून.
काय पोलिसांचं एकंदरीत काय म्हणणं आहे, एकंदरीत तसं सविस्तर सांगा, कारण की कालपासून तुम्ही म्हणताय की कार्यालयाची माणसं आणि आम्ही देखील या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बसलायत, परंतु पोलिसांकडून प्रतिसाद मिळत नाही. काय उत्तरं दिली जातात?
हो, आमच्या दैनिक सकाळमधल्या आमच्या वरिष्ठ, आमच्या ज्या ठाणे ब्युरो चीफ आणि वरिष्ठ पत्रकार या ठिकाणी आले होते. आम्ही गुन्हा नोंद करण्यासाठी कालपासून प्रयत्न करतोय. मी 1:30 वाजल्यापासून आहे. ऑफिसवाले आल्यानंतर पण आम्ही पोलिसांना सांगतोय गुन्हा नोंद करायला विनंत्या करतोय, तरीही अजूनपर्यंत पोलीस तक्रार नोंद करत नाही आहेत. पोलीस सांगतायत की कालपासूनचं आमच्यावरती कामाचं प्रेशर आहे, सगळं आहे, तर त्याच्यामुळे आम्ही थोडा उशीर लागेल. मग काल त्यांनी सांगितलं की आज नको, उद्या करूयात. आत्ता मी जेव्हा पोलीस स्टेशनला आले त्यांनी मला सांगितलं, आमचे सिनियर पोलीस, की उद्या या म्हणून. अशा प्रकारे ते मला उत्तरं देतात आणि टाळाटाळ करतात.
चित्रा वाघ आल्या होत्या, चित्रा वाघ यांच्याशी देखील तुमची बोलणं झालेलं आहे, त्यांनी काय तुम्हाला सांगितलं?
त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला अशी घटना घडते मग तो समोरचा व्यक्ती कोणताही राजकीय व्यक्ती असू देत, त्याचं पहिले थोबाड फोडा आणि मग त्याला घेऊन डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन पोलिसांना सांगा आता काय ते करा म्हणून.